नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर दादा दादा आवडे या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आज आलोय बघा मी जयसिंगपूरला. तर आज दर रविवारी बघा जयसिंगपूरचा मोठा बाजार असतोय, तर मी पण थोडं बहुत काय खरेदी करणार आहे. तर तुम्हाला पण दाखवतो बघा जयसिंगपूर शहर आणि जयसिंगपूरचा बाजार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तो व्हिडिओ पे लगे रहो.
तर हे आहे बघा जयसिंगपूरचा डेव्हॉन्स कॉर्नर आणि डेव्हॉन्स कॉर्नरच्या जवळच इथं जयसिंगपुरातलं प्रसिद्ध असं मटन, चिकन आणि मच्छी मार्केट आहे. आणि ह्या इथं बघा सगळी आपली मटन मच्छी मार्केटची दुकान आहेत. इथं बघा खोबरं, कोथमीर, आलं, मसाला हे सगळं मिळतं आहे. ह्या साईडला सुद्धा बघा चिकन सेंटरची सगळी दुकान आहे जयसिंगपूरचं. आणि तुम्हाला इथून आता दाखवतो. हे की नाही, हे बघा, हे जयसिंगपूरचं मटन मच्छी मार्केट आहे. ह्या इथं आपली बांधव सगळी मटन मच्छी विकत असतात. ह्या इथं बघा सगळं बसल्या तिथं. आणि इथं आतमध्ये बघा, हे बघा आतमध्ये मटन मार्केट आहे आणि लोक इथं सगळे येतात. आणि जयसिंगपूरचं एक वैशिष्ट्य आहे मित्रांनो की इथं ताजं मटण मिळतंय आणि बाहेरच्या लोक गावातनं इथं लोक मटण त्यांनी घ्यायला येतात. आणि फेमस असं जयसिंगपूर आमची सिटी आहे मित्रांनो, शांत सिटी. तर बघा मित्रांनो, सकाळी लवकर घरातनं बाहेर पडलो होतो, त्यामुळे घरात काय खाल्लो नव्हतो. मग आता बघा जरा भुका लागल्यात म्हणून इथं जयसिंगपूरचं फेमस दत्त कढीवडा आम्ही खायला आलोय. तर तुम्ही पण या आमच्यासोबत खायला. तर इथं आहे बघा फेमस दत्त कढीवडा. इथं मला एक कांदा भजी द्या. आणि आता आपण गरमागरम आपण कांदा भजी घेऊया मस्तपैकी. तर इथं गर्दी पण भरपूर असत्या, फेमस आहे सगळीकडं आणि लोक भरपूर येतात इथं खायला. बघा कढीवडा आणि भजी तुम्हाला दाखवतो, किती मोठं भजी आहे बघा मित्रांनो. दोन भजी खाल्ले की पोटच भरायला पाहिजे. आणि ही आहे कढीसोबत, भजीसोबत कढी पण आहे. तर चला चालू करूया खायला आपण. तर जयसिंगपूरच्या प्रत्येक रविवारी इथं बघा देशी कोंबडं कोंबडी सुद्धा विकायला येतात मित्रांनो. आणि आपल्या भावाने बघा दोन कोंबडे घेतले का, कोंबड्या विकायला आलाय. तर हे बघा विक्री करणारे आहेत, यांच्या कोंबड्या आहेत. इथं मावशी देखील सुद्धा कोंबड्या घेऊन बसल्या. तर दर रविवारी बघा मित्रांनो जयसिंगपूरच्या बाजारात कोंबडं कोंबडी सुद्धा विकायला येतात. जर कुणाला पाहिजे असेल तर प्रत्येक रविवारी आपण येऊन घेऊन जाऊ शकता. तर ह्या इथं बघा आता बेंदूर जवळ आल्यामुळं बैलसुद्धा बाजारात आलेत मित्रांनो. आणि ह्या लाईनला बघा अशी कपड्याची लाईन आहे ही. ही दोन्ही साईडला बघा ही कपड्याची लाईन आहे. आणि तर कमी दरात कपडे मिळतात मित्रांनो, चांगली कपडे असतात. या इथं बघा चप्पलचं दुकानसुद्धा आहे. आणि आता आपण एक चप्पलही घेऊया.
त्या इथं बघा बेल्ट, कमरेचा पट्टा सुद्धा मिळतोय बघा इथं. त्या इथं पण कमरेच्या पट्ट्याची दुकानं आहेत. ह्या इथं पण कापड तरी मिळतात. ह्या इथं बघा मावशी लोखंडी तव, कढई, खुरपी, कुऱ्हाड ह्या सगळ्या वस्तू मिळतात बघा इथं. <laughs> मावशी म्हणा लागल्या सगळं दाखवत जा बाबा, आता घरातून बघत बसतो. आणि इकडनं इकडं बघा पार तिकडं लांब बाजार भरतोय. ह्या इकडं पण असा बाजार भरतोय. आणि इथनं इकडं सुद्धा बघा मित्रांनो असा बाजार भरतोय. ह्या इथनं बघा पाव, बटर, खारी, बटर टोस्ट, फरसाणा, चिवडा, चकली, मक्का चिवडा हे सुद्धा दुकान आहे बघा इथं. आणि ह्या इथं जोंधळ, तांदूळ, गहू. ह्या साईडला बघा इकडे कांदा लसूणवाले सुद्धा बसल्यात. ह्या इथं बघा राघू आंबा एक पोरगं विकायला बसलाय. बाबा किती दिला आंबा?
शंभरला तीन आहे, शंभरला चार आहे.
हे शंभरला तीन, हे शंभरला चार. तर बघा राघू आंबा सुद्धा भारी आहे मित्रांनो खायला. आणि ह्या इथं देशी अंडी सुद्धा. मावशी अंडी कितीला आहे
अंडी एकशे वीस.
डझन? तर दहा रुपयाला एक अंडी पडते मित्रांनो. त्या इथं मेथीची भाजी आल्या बघा, कोथिंबीर, मेथीची भाजी, इकडे सुद्धा कोथिंबीर आल्यात. ह्या इथं अननस आहे बघा, वरणा, मेथीची भाजी, मटकी मोड, लिंबू, आलं, कांदा, बटाटो ह्यो सगळा बाजार भरतो इथे. ह्या इथं बघा केळी, टोमॅटो, शिमला डबू, गवारी, कांद्याची भाजी. इकडे किराणा सामानची दुकानं आहेत. सगळी सकाळ सकाळी माल लावायची लगबग चालू आहे, गडबड चालू आहे सगळ्यांची. आणि आम्ही आता चालत चालत भरपूर आत आलो इकडं जयसिंगपूरच्या बाजारात. इथं फुलं सुद्धा विकायला बसलेत बघा, भेंडी आहे इथं. तर मगाशी जाताना बघा आमचा जर व्यवहार ठरला नव्हता, तर मामाने आता आम्हाला वीस रुपये वाढवून दिले, चप्पल दिल्यात. आणि खरं म्हणजे चप्पल घेण्यासाठी मी जयसिंगपूरला येणार होतो, आणि चप्पल पडलं तर आणि आठ दिवस झालं चप्पल घातलं नव्हतं पायात, कारण की चप्पल चांगले मिळतात, चांगलं असतं आणि स्वस्त पण असतंय. तर आपण चप्पल घेतलोय मित्रांनो. थांबवतो.
तर छोटासाच व्हिडिओ आहे मित्रांनो. आता जयसिंगपूरचा बाजार तुम्हाला सगळा दाखवला आहे आणि आता इथं मी माझा व्हिडिओ थांबवतो. व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.